ऑन कर.
तो शेवटी
इथे गाठ मार आणि पण दाखवलं तसं फिरव. तांदूळ आणले तिने.
ऑनलाईन फक्त ह्या वर्षी.
एवढीशी रुमाल कशी
कशी
मोठे मोठे रुमाल आहेत.
ते कळणार नाही त्यांच्या काय सांगितलं.
ते बांधून झालं ना तर इथे ठेव. फुलं.
हो, तुम्ही काम तर करा ना.
हे असं रुमाल हे धागा असा फिरवायचा, असा बांधायचा असतं. असा धागा फिरवून बांधायचा असतं. कट कर.
ओपन गाडीचा.
रांकेत बरे वाटतील की नाही? आहे ना?
हं. आता काय राहिलं आपलं? इथं लावायची आहेत अजून.
लाव मध्ये भरायला बरं पडेल ना.
सगळेच प्रॉब्लेम असेल, सगळं बघून यायला लागतं ना वंशात.
भरायला बरं पडते.
त्या वरती कसं भरतो? ह्या फिरवत असतं.
ते ऍडजस्ट करायला असणार आणि नको तू आत लावू, वाकडं तिकडं करून
मधीच बोला ना आकाश.
हा, सगळा येतं ला.
माझा आधी हसणार.
व्हिडिओ काढता, काढ काढ काढ.
काय काय तर करून दे ना. झाले, 10 लावला.
थांबा, भंग पाय.
आता भोपळ्याची घे. एकदम लाल.
भोपळ्याची.
हा बाळा, कसा आहे?
अरे भोपळ्या.
हो, मस्त.
हा ना? चालू झाली कामं? रेकॉर्डिंग चालू आहे त्याच्याबरोबर.
काय कुणाल बाबू, बरे आहेत ना?
एक बरं वाटतं, मजा वाटते जरा बघायला नंतर आपण गावी गेलेलो, काय केलं.
तवशाची.
ते पण आता करतील सुरुवात.
हो.
सगळ्यांना बरोबर आहे.
आज नाही तर लवकर जेवण भेटणार नाही, नाही झालं.
घे.
चालेल, आम्ही आपला नाश्ता करून मोकळा.
हा, मग कधी पण भेटू.
आलं.
आणि लाव ही घे तवशाची.
हा.
ते लाल पूर्ण करा इथपर्यंत.
वहिनी.
तू मुंबईला होता ना बाबू?
ही हळदीची पानं.
आता मुंबईला कोर्सला झाला 6 मंथचा.
ही तवशाची.
ही तवशाची पानं.
तवसा, पहिले तवसा बोलायचे ना, आता झाली काकडी.
काकडी.
बाबांना 3 महिने की 1 महिना विचार. बाबांना विचार, 3 महिने की.
ही पडवळ आहे.
हा, ही पडवाच्या पानालाच सुगंध येतो की पडवाचा काय येतो बघ ना, मला खूप आवडतो.
माझं डोकं गरगरत आहे असं गंधा.
माझं सेंटच्या सुगंधाने डोकं गरगरतं, पडवळच्या पानाचा सुगंध आणि
हे घे पडवायचे.
ही पडवळची पानं.
हा, हे करणाऱ्या लोकांना बरोबर माहिती असतं.
ही अशी असतात. पडवळची पानं, पडवळची पानं अशी असतात.
तुम्ही ते एक बोलायला नको, माका असं येतं जास्त.
तिथून अर्ध अर्ध मग घालता येईल ना. काय टाकायचं सांग पाहिजे तर मी करून वन वेनी करेन.
कधी काय आता हे हळद कुंकू पहिलं लावायचं, तेल लावायचं पहिलं.
हा चालेल. बाबू नीट बस, जीभ बरी बाहेर पहिले अशीच कापा.
आंबा तुझा टाटा.
आणलं पण नाही ना अजून.
आंब्याची पानं.
थांबा तुझं काय काय.
मम्मी किती सांगता.
काही लोकांना माहिती नाही बाबू. तू आता मार खाणार आहेस.
धीरज कसला मग
तुटेल बिटेल काहीतरी नको लावू.
नाही, मला समजलं.
काका आले बघ, कोण आले बघ, शिवाजी महाराज पण आले.
सध्या गडावर गेलेले.
शिवाजी महाराज दाढी कमी झाली,
गाडी कमी झाली.
पानं लावून घ्यायची.
वाढलेली नाही
तुम्ही आता आम्ही बसलो
गाडी कमी झाली मग.
बॉडी पण कमी झाली, दाढी
चापेसाठी.
पानं पानं
पण कमी झाली. हा
लावून घ्यायची अशी.
केव्हा येईल आता?
सकाळी.
काल फोन केलेला भाऊजीने, सांगत होते.
हा हा आता मी इलेला आहे कोणा कसं आधी ते झाले असते चांगलं.
आमच्या रानातली पानं. बस.
थांब, नको ना धीरू, तो मोडशील तू आहे. 2 मिनिटं थांब ना.
ठेवून दिलं बाबा.
माका समजलं आता वरती कसं करायचं आणि खाली कसं करायचं आता.
अरे 2 मिनिटं थांब.
आता पिक्चर तुका नाही.
मी गणपतीचा बगला केलाय का?
खूप मस्त गाडी आहे.
मी जिथे तेल लावेल ना तिथे तू हळद कुंकू लावत जाते.
हा हा हा
हे आधी असं बाजूक ठेवूया ना, नाही तर तुमका फिराक भेटायचं ना.
कुंकवाचं कुठे ठेवलं? हा ते लास्टला भरायचं आहे ना पाय पूर्ण प्रॉपर हे बघा
दाखव दाखव दाखव.
भांड.
आणि ते ते बघ तिकडे आहे.
हो, माझ्या इथेच आहे.
आणि तांदूळ पण आहे.
किलो झाले.
अच्छा, मैंने माफ किया है आपसे. हाँ, बोलिए ना. एक मैं आपको नंबर शेयर करूँ इसी नंबर पे ये करके है, लिख के रहेगा.
हा मग ते एक एक टाकून भरू शकतो ना दादा.
तर तेल दिसेल ना ओलं तिथे.
हा चमकतंय ना ते
हां,
मैं करता हूँ,
ते काय
दोन्ही हळद आणि कुंकू
देखो, मैं मैसेज करता हूँ
दोन बोटं लावली आता त्याला नाही.
तीन लाईन घे. आता हे झालं नाही ना?
नंतर का नाही, एक राहिलंय बघ.
हा तिकडे येते मी. ही खालची लाईन होती ना.
मी घेतोय.
काय काय हे धर.
त्याचं घे ना हात, त्याला घे, कवर कर. मी तर तोपर्यंत करवंद आणते, थांब.
हा हा, ते आणते.
हे घे, हे घे ते.
हां हां, ते लावून देते. आता इकडून लावलंय मी.
हा, मी आले आता तिकडे.
हम्म.
ते पण बोलले तर येणार नाही.
मग हे तर सगळं घाला, ते पाना दाखवू दे.
मोठे सासूचे वडे झाले की नाही? चालू कापू तुझी सांगतो फायर.
फायर माहिती आहे. असं माझी बोलते तुला.
हा.
तू आधी ॲटम बॉम्ब वाजवता कमी कर.
माखा ना ते थांब. असतात ना हे.
बंडू आधीपेक्षा बरी आहे का ना?
तिकडे.
हातात घे आणि टाकून दे.
अरे हॅलो.
हां हां, दोघी मग पलटू एरिया.
बरोबर आहे.
एक एक झूम, वन झूम करा.
बाय, थांबतो पुढच्या वर्षी.
धकडे फोटो काढतोय.
ते हे आणलं असतं आणि म्हटलं चॉपर असतं तर एक एकात घातले असते.
हो, मग माझा म्हणून वेळ गेला सकाळपासून.
किती वेळ जातो आपल्या ह्याच्यामध्ये कापायला. मी तेच बोलते, रेशमा कापते बोलते, रेशमा बघते तर ह्या ढीग कापून ठेवला. वेळ लागणार हा.
मला अगं कमी पडला होण्यासाठी केळी घेतलेत मी, गवार घेतलेत, त्याच्यानंतर मग मी हे गाजर घेतलेत, त्याच्यानंतर हे कारलं घेतलंय, मुळं घेतलेले आहे, ही भेंडी घेतलेली आहे, हे बीन्स घेतलेलं आहे, हे जे आहेत ते वरीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर हे पडवळ घेतलेलं आहे, नंतर हे बघू शकता करंदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर हे डाळिंब घेतलेलं आहे, गूळ.
पिशवी नाही बा पिशवी.
आम्ही शेतकरी लोक, त्याच्यामुळे गूळ आणि खोबऱ्याशिवाय, म्हणजे गूळ आणि सुकं खोबऱ्याशिवाय आमचं कुठलंच कार्य पूर्ण नाही होत. त्याच्यामुळे गोड गूळ लावतो आम्ही पानाला आणि सुकं खोबरं लावतो. मग खोबरं घेतलंय सुकं आणि गूळ घेतलाय. तर हे जे पण तुमच्या शेतात पिकतं, म्हणजे ह्या सीझनला आमच्या जे पण भाज्या पिकतात आमच्याकडे, जे अवेलेबल आमच्या शेतामध्ये आहे ते सगळं आम्ही वंशाला आमच्या पानांमध्ये लावतो. तुम्ही पानं पण मी तुम्हाला दाखवले जे आमच्या शेतात मिळतात, आमच्या झाडांना उगवतात, ह्या सीझनमध्ये जे उगवतं गणपतीच्या, तेवढी सगळी झाडांची पानं आम्ही पूजेसाठी लावतो, वंशामध्ये लावतो. आमच्या सुपामध्ये तेवढी पानं सगळी असतात. तर तुम्हाला मी दाखवत आहे आणि तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे पुढच्या वर्षी जे नवीन लोक आहेत त्यांना ववसा करायला मदत होईल. नाही एवढं घेतलंय, देवाला माफ व्हायचा प्रश्नच येत नाही.
तेच झालंय ना.
देव बोलेल माहेर वसनेन भरलाय एवढ्या वर्षात.
आता जास्त
<laughs> बाय मग कसं वाटत थोडं माझ्या
तो असं करू मग. हा, त्याचा येडे दोघे जण येड्यानी केलं गेल्या वर्षी बोलणार, पुढच्या वर्षी माझी आठवण काढणार, तू तर येशील.
अगं येऊ नको. आम्ही दोघांचे व्हिडिओ काढतोय.
हे ही म्हणते
हे होते. याचा काय अभ्यास करायचा आहे आता? हा?
घालून द्यायचे चार वंशा खाऊ कोण ना, भरा कोण ना.
ईश्वर तू परमेश्वर, तू ईश्वर.
गाडी
भारी ना मोडूची.
धीरज काढून घालतो.
धीरज असं काय मस्ती लय करतो तो.
सगळी येऊ का या सायटीला राहून व्यवस्थित व्हिडिओ देऊ काढा.
दस्तूर.
आपण नऊवारीच नेसते. ते नाही कपडे दुसरे देऊ काय होतं घालू वंशावर वंशावर ते तो उघडं राहतो वंश मोठे देऊ.
एक मोठा होतो
उघडे राहतात ना.
रावले ना हो.
एकच एक.
बाकीचे लहान तर मग वजन होतं.
लाडके.
होय होय हो.
दे एक दे.
बारको धर. एक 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 ठेवला.
एकान जाऊ भेटत ना. हे अगरबत्ती दे पेटवली.
वहिनी, तुझा फोटो काढते हे.
थांब, पूजा झाली की सांग.
पाय पडताना तू गणपतीच्या. हा.
फोटोग्राफर माझे मोठे.
वहिनी.
थांब, आधी पूजा होते मग काय झाला असला की मग.
तो माझो काढतोय.
हा काय शी, किती कचा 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 कचा.
ववसा पूजन.
तो पाय पडताना काढू काय?
ते फुल झालं. हिरू, मम्मीचा फोटो काढ. ए धुरल्या. हे टाकायचं. हा, असं करा. थांब, त्याच्या आधी पूजा. हा, जाऊसाठी तुळशी. पानाचं तोंड असंच ना.
वंशातील पानं गौरीला ठेवून गौरीची पूजा करून घेतली. गणपतीला ठेवले वंशाची पानं, गणपतीची पूजा करून घेतली. नंतर आमचा आकारी ब्राह्मण असतो, त्याचीही पूजा करून घ्यायची. वंसा गणपतीला गौरीला पहिला वंसा द्यायचा असतो. तिथून मग सुरू होतं वंशाची पूजा करणं. त्याच पुढे मग घरातील आमचा देव आहे, त्या घरातल्या देवांनाही मी वंसा ची पानं ठेवली आणि प्रार्थना करून नमस्कार केला. त्याच्यानंतर मी अंगणातल्या तुळशीला वंशाची पानं ठेवली आणि त्याचबरोबर बाजूला माहेरचीही वंशाच्या पानं ठेवली माहेरच्या देवाला. आणि अशा प्रकारे वंशाची पानं सगळ्यांना भेटवल्यानंतर आणि त्याची प्रार्थना केल्यानंतर मी तिथून निघाले आणि घरी पोचले. आतमध्ये घरी पोचल्यानंतर जेवढ्या पण सुवासिनी आहेत घरामध्ये त्या प्रत्येकीला आपला वंसा द्यायचा, तिचा वंसा घ्यायचा. याला वंसा भेटवणं म्हणतात. हे वंसा भेटवण्याचे सगळ्यांना मी वंसा भेटवला, सगळ्यांच्या पाया पडले.
येतल्या बरोबर.
त्याला वंसा मिळवा मिळवी म्हणतात.
त्याच्यानंतर मी सगळ्या सासऱ्यांनाही वंसा भेटवला आणि प्रत्येकाने माझ्या वंशामध्ये, जरी माझा वंसा जुना झालेला तरी माझ्या वंशामध्ये मला गिफ्ट ठेवलं आणि ते गिफ्ट नंतर पाहायचं असतं.
भेटवणं, वंसा भेटवणं. हा तुझा आहे ना?
मी नंतर ओपन करून बघितलं, प्रत्येकाने मला गिफ्ट दिलं आहे वंशामध्ये.
तुम्ही मगाशी वंश घेताना गडबड केला.
हा, मला तेच काय समजून
असा प्रत्येकाला वंसा भेटवण्याचं
हा
एका ह्याच्यातच ठेवलं
असतं.
कोणाचा आहे?
ही परंपरा पण खूप जुनी आहे आणि
पाहिजे ठेवतात ना.
वरचा घेतला.
आमच्याकडे केली जाते. खूप सुंदर ही परंपरा आहे आणि करताना खूप असं मस्त वाटतं, मनाला आल्हाददायक वाटतं, आनंद वाटतं.
हा हा हा. वसा भेटवा भेटवी.
आणि आपल्या परंपरा आपण करतोय आणि ते दाखवतोय लोकांना, ते खूप असं अभिमानास्पद वाटतं. खरंच छान कोकणातल्या आमच्या परंपरा.